नमस्कार मंडळी, तर दुपारच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी काहीतरी झणझणीत आज आपण करणार आहोत. त्यासाठी मी इथं मिरच्या स्वच्छ धुवून त्याची देठं काढून घेतलेली आहेत. तरीसुद्धा एक देठ राहिलेलाच आहे, तो काढून घेते. आणि मिरच्या तेल न टाकता तव्यावर अगोदर दोन ते तीन मिनटं छान अशा भाजून घ्यायच्या आहेत, डाग पडेपर्यंत. तुम्ही जर अगोदर तेल वापरलं तर मिरच्या तडतडतड अशा उडतात आणि त्या नीटनेटक्या भाजत नाही, त्याच्यामुळे डोळ्यात उडण्याची शक्यता खूप असते. तर या पद्धतीने अगोदर पाच मिनटं तेल न ओतताच भाजून घ्यायचे आहेत. मिरचीचा ठेचा ही अनेक प्रकारे करतात, तर आपण हा एकदम पारंपरिक अशा पद्धतीने मिरच्या ठेचा आज करणार आहोत. त्याच्यात पाच सात मिरच्या छान भाजल्यानंतर बघू शकता आपल्या मिरच्या खूप छान अशा भाजलेल्या आहेत. आता आपण त्याच्यात पाच सात लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. लसूणसुद्धा छान भाजल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, तेल जास्त ओतायचं नाही, एक चमच्याभरच तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर थोडं बाजूला सारूनच हलक्या हाताने मिरच्या परतायच्या आहेत, कारण तेल टाकलं की मिरची फुटते आणि त्याच्या बिया डोळ्यात जातात, त्याच्यामुळे थोडंसं लांब उभा राहूनच ते भाजायचं आहे. तर बघू शकता तेल टाकल्यानंतर एक ते दोनच मिनटं भाजायचे, गॅस बंद करायचा आहे दोन मिनटं झाल्यानंतर. लसूणसुद्धा आपला छान भाजलेला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे लसूणसुद्धा बघू शकता. आता आपण गॅस बंद करणार आहोत. मी हा मिरच्या ठेचा मी तव्यातच करणार आहे, कारण मी अगोदर मिरचीचा ठेचा खलबत्त्यामध्ये करत होते. खलबत्त्यापेक्षा यात का लोखंडाच्या तव्यात, काळ्या लोखंडाच्या तव्यात केलेला मिरच्या ठेचा अप्रतिम लागतो. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. थंड झाल्यानंतर त्याच्यात अर्धा चमचे जिरे, थोडंसं मोठं मीठ घालायचं आहे. मोठं मीठ घातल्याने मिरच्या पटकन बारीक होतात. तर बघू शकता आता थंड झालेला आहे. एक पेला घ्यायचा आहे आणि त्या पेल्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने ते बारीक करायचं आहे. एक दोन मिनटात मिरच्या लसूण पूर्णपणे बारीक होतं. बघू शकता खूप वेळसुद्धा लागत नाही. आणि काळ्या तव्यात केलेला भाज्या आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात, कारण त्यातून लोह मिळतं लोखंडाच्या तव्यात. त्याच्यामुळे या पद्धतीने एकदा ठेचा नक्की ट्राय करा आणि कसा लागतो हे कमेंट करून नक्की सांगा. सेम याच पद्धतीने करायचा, काही उशीर लागत नाही. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, दह्यात टाकूनसुद्धा हा ठेचा खूप छान लागतो. तर बघा आपला एक ते दोनच मिनटात आपला ठेचा पूर्णपणे बारीक झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब.